नमस्कार, माझे नाव सोनम ज्ञानेश्वर वाघमारे. मी इयत्ता 7वी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इर्ला, तालुका जिल्हा धाराशिव. मी प्रवीण दवणे यांचा गाणे गा रे पावसा हा बालकविता संग्रह वाचला. तो मला खूप आवडला. त्यामध्ये एकूण 27 कविता आहेत. त्यापैकी मी गोजिरवाणं घर ही कविता तुम्हासमोर सादर करणार आहे. कवितेचे नाव गोजिरवाणं घर. नाचणाऱ्या गाणाऱ्या घरी चला जाऊया, गोजिरवाणं घर एक चला सारे पाहूया. गाणाऱ्या त्या घरामध्ये गाणारी ती आई, गाणाऱ्या त्या बाळासंगे मीही गाणे गाई. गाणे गाती दारे भिंती चला सूर धरूया, नाचणाऱ्या गाणाऱ्या चला घरी जाऊया. बालपण देवाजीची एक कोरी पाटी, आता सुंदर लिहू त्याच्या होतील दीपज्योती. तेजामध्ये सुंदरतेच्या चला सारे नाहूया, नाचणाऱ्या गाणाऱ्या घरी चला जाऊया, नाचणाऱ्या गाणाऱ्या घरी चला जाऊया. धन्यवाद.